रुसली रखुमाई ती ग बसली वाळवंटी. तर मंडळी, अशी ओवी तुम्ही ऐकलीच असेल, पण ही रखुमाई का बरं रुसली होती आणि पंढरपुरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीची मंदिरं वेगवेगळी का आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आमच्या All in One चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ, पारंपरिक ओव्या आणि महत्त्वाचे काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पाहूया रखुमाई का बरं रुसली होती आणि विठ्ठल व रखुमाईची मंदिरं वेगवेगळी का आहेत. तर मित्रांनो, पंढरपूर म्हणजेच या पृथ्वी तलावरील वैकुंठ म्हणायला हरकत नाही. म्हणूनच पंढरपूरला भूवैकुंठ असेही म्हणतात. इथे विठ्ठल आणि रुक्मिणी अर्थात रखुमाई यांचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येतात. पण एक अचंबित करणारी गोष्ट म्हणजे विठ्ठलाचं मंदिर एकीकडे आणि रखुमाईचं मंदिर दुसरीकडे. शिवाय रखुमाईच्या मंदिरात विठ्ठलाच्या मंदिरातील गोंधळ किंवा कोणताही आवाज ऐकायला येत नाही. तर हे उभयता असे वेगवेगळे का बरं असतील? तर पद्मपुराणानुसार रुक्मिणी श्रीकृष्णावर रुसली आणि तप करण्यासाठी दिंडीरवनात म्हणजेच आजच्या पंढरपुरात आली. श्रीकृष्ण तिला शोधत शोधत आले. तर पंढरपुरात पोचताच भक्त पुंडलिकाच्या मातृपितृ भक्तीबद्दल समजले. मग ते आधी पुंडलिकाच्या घरी गेले. तिथे पुंडलिकाच्या भक्तीनं प्रभावित होऊन तिथेच विटेवर उभे राहिले, म्हणून त्यांना विठ्ठल असे म्हणतात. पण रखुमाईला आता श्रीकृष्णाचा खूपच राग आला, म्हणून तिने ठरवलं, मला आता श्रीकृष्णाचं म्हणजेच विठ्ठलाचं काहीच ऐकायचं नाही. त्याचं असं भक्ताच्या घरी राहणं तिला अजिबात आवडलं नाही आणि ती रुसून बाजूलाच राहिली. म्हणूनच तिचं मंदिर विठ्ठलापासून वेगळं आहे. आणि तिने ठरवलं होतं की मी आता विठ्ठलाचं काहीच नाही ऐकणार, म्हणून तिच्या मंदिरात विठ्ठलाच्या मंदिरातील गोंधळ किंवा कोणताही आवाज येत नाही. असं म्हणतात, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली ही म्हण तेव्हापासूनच आली. पण रुसली तरी रुसली, पण रखुमाई विठ्ठलाच्या डाव्या अंगाला कायम विराजमान आहे. वारकरी आषाढी कार्तिकीला विठ्ठल रखुमाईचा जयघोष करतात. विठ्ठल रखुमाई दोघांचे जोडूनच नाव घेतात, कारण रखुमाईमुळेच तर विठ्ठल पंढरपुरात आले. ही भक्ती आणि प्रेमाची गाथा आहे पंढरपूरची. मंडळी, तुम्हाला ही कथा माहिती होती का? कमेंटमध्ये सांगा आणि जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका.